होते.
जामुन Gulab Jamun जामुन जामुन.
माझ्यासाठी. असू दे की.
अरे ही तर मला पक्का लेडीज पॅन्ट वाटते आता.
हा, एकदा तरी आला माझा निमित्त. Gulab Jamun चा निमित्त माझा नव्हता, आईस्क्रीमचा आला.
आणते.
शुभ सकाळ मित्रांनो, ये इकडे चल. शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर.
नवीन
तुम्ही राखी आणले?
आणि दिवस 47 मध्ये.
आणायचे ना मग?
तर अरे मॉर्निंग, चला ऑफिसला चालू आहे. ह्याच्यामुळे लेट झाले सर्व आवरायला. मग इंट्रो कधी घेतलाय ऑफिसला निघताना. तर चला संध्याकाळी भेटूया. हा संध्याकाळी भेटूया, बोल संध्याकाळी भेटूया. ओके बाय बाय कर. हा बघा काय करतो, हा बघा. तर मित्रांनो आलेलो आहे जॉबवरून घरी मगाशीच. तर त्याला आलं ते ट्रेन लाव. तर बघू आता रितेश अजून आला नाही, त्याला आम्ही एक वस्तू आणायला सांगितले, कितपत आणतोय तर बघूया. आशा तर काहीच नाही त्याच्याकडनं आणि अपेक्षा पण नाही. तर घरी बनत आहे Schezwan Fried Rice आणि आणि काय का आणि गुलाबजाम बनणार आहे. कालचे गुलाबजाम आज बनणार आहे, तुझ्यासाठी नाही, रक्षाबंधनसाठी ते पहिलंच ठरलेलं ते बनणार आहेत म्हणून.
माझ्यासाठी, माझ्यासाठी आहे.
समजलं काय करू तू?
मी मम्मीला आधी सांगत नाही, नाही मम्मीला मी आधीच सांगितलं होतं.
रक्षाबंधनसाठी बनणार होते की नाही? थांबतो, विचार विचार, रक्षाबंधनसाठी बनणार आहेत की नाही?
हो वहिनी, मम्मीला सांगितलं होतं का नाही गुबन बनवाय, सॉरी गुलाबजाम बनवायला.
गोबर बनवायला गोवा या वाय गोबर गोबर गोबर.
ए वहिनी सांगा ना, सांगितलं होतं ना?
रक्षाबंधन येणार होतं तर आम्हाला नव्हतं माहिती.
ए यार नवऱ्याची चालू आहे तशी.
तर गुलाबजाम बनणार आहेत रक्षाबंधनसाठी, नाही तर या गुड्डूसाठी.
ए नाही माझ्यासाठी. मम्मी येऊ दे, मम्मीला विचार.
तर झालं, बघूया आपण फ्राईड राईस. ओके, चेहरा बघू चेहरा. तर मित्रांनो इकडे चाललंय फ्राईड राईस आणि Fruit Custard. हे Fruit Custard चाललंय, गुलाबजाम नाही. उद्या उद्या रात्री बनणार गुलाबजाम.
मम्मी गुलाबजाम उद्या रात्री कुठं मी जाणार नाही.
नाही, ते पण बनवायचंय.
हा?
सगळं बनवायचंय.
चला Fruit Custard बघूया. हे बघा इकडे दूध गरम होत आहे मस्त. आणि इकडे Schezwan Fried Rice मला वाटतं पहिल्यांदा एक्सपिरियन्स करताना. श्रावण चालू आहे ना, व्हेज व्हेज व्हेज. आणि इकडे fruit custard, Schezwan fried rice fruit custard, Schezwan fried rice fruit custard. मस्त रेडी झाल्यावर दाखवतो मी आता. बनवते मस्त या बघा. तर इकडे असं तयार होत आहे. आता मम्मी आलेली आहे. हा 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 या मस्तपैकी एकदम चालू. हा हा Fruit Custard बनवणार आहे.
Schezwan Fried Rice नुसते रेसिपीवर रेसिपी बनतात श्रावण आल्यावर. मला पण श्रावण पकडायला लागलाय. मस्त आपण फोटो काढूया मस्त पैकी.
त्यांना केवढी भीती वाटते.
Schezwan Fried Rice तयार होत आहे आपला. Schezwan Fried Rice तयार होत आहे. अरे काय मला वाटतंय सगळे ह्याच्यासाठी बनते. <laughs>
Gulab Jamun बनवणार.
गुलाबजाम उद्या संध्याकाळी, आज बनवायचे ना आज. अरे कस्टर्ड झालं,
कस्टर्ड मम्मी बनवायचंय ना?
कस्टर्ड झालं. नो आज नाही,
हो
मम्मी हो बोलते.
आता रात्री फ्रुट्स कापायचे नंतर. हे ही काय घेते टोपात? काय चाललंय काहीच समजत नाही. एक एक मेनू इकडे आणि तिकडे धावपळ चाललंय. हा हे काय बनवते? हो हो हो, गुलाबजामची तयारी चालू झालेली आहे.
बाहेर कशाला गेला?
गुलाबजामची तयारी फायनली. काहीतरी दाखवते.
जामून जामून Gulab Jamun जामून जामून.
माया
<laughs> जामुन जामुन गुबन गुबन. हे आहे साखरेचं माप घेतलेलं आहे बघा. हा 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 चला या चालो, बस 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 बस. हा तर झाल्यावर बघूया आपण सर्व रेसिपी. पण आज चालू आहे बघा इकडे, कारण की हा जो काय आहे तो जाणार आहे गावाला उद्या,
उद्या गावाला आणलाय.
गुग्गू मामा
आणि ताई जरा बाहेर जाणार आहे, तर त्याला ती भेटणार नाही.
तुला तुला कधी बांध?
त्याच्यामुळे मी काय इथंच आहे ना बाई, बाहेर ना आल्यावर बांधणार संध्याकाळी.
संध्याकाळी
पण तू ये, तुला लवकर जाणार आहेस ना म्हणून. हे बघा रक्षाबंधन झालेलं आहे,
गाणं कुठे रक्षाबंधनचं ऑथेंटिक गाणं लावलं की त्यांनी म्युझिक
इकडे बसलेले आहे बघा. हे बघा आमचे शिव, छोटे शिव.
नाही नाही नाही, घेऊन जा, घेऊन जा.
नको रे, काय रे पकड, नंतर ते कामाला जाशील तेव्हा.
हे बघा इकडे चाललेलं पैशावरनं.
रे
आणि इकडे माझ्यासोबत काल व्हिडिओ बनवला, 200 दो 300 दो.
अजिबात नाही.
हा इधर पैसे वापिस दिया जा रहे.
सॉरी.
हा याला लाव ग, याला
तू माझा भाव आहेस.
ते रक्षाबंधन
लाव ना त्याला पिल्लूला. बघू राखी.
तुला उद्या राखी बांधायला लागेल.
मग त्या पाण्यावर उद्या देव बाप्पाला बांध, देव बाप्पाला पण बांध.
भाड्याचा टी शर्ट घालतो, भाड्याचा टी शर्ट.
पाठीव ना जरा आम्ही अंगा नीट दाखव ना.
अरे बघ ना, टी शर्ट भाड्याचे आहेत सर्व.
हा भाड्याचं आहे, दे 200 रुपये भाडा. पाठी नाव दिसलं रे, पाठी नाव दिसलं. तूच दे ना, मी कुठं देऊ.
टीका लाव ना टीका.
टीका लाव ना त्याला यार, काय ग.
लाव ना.
ही रक्षाबंधन आज झालेली आहे आणि मानवने ऑथेंटिक गाणं लावलेलं आहे मस्तपैकी.
तबला वाजवतो
कॉपीराईट येईल मला. तर चला आपण नंतर व्हिडिओ मेनू वेनू बनवलेले मस्तपैकी. गुलाबजाम मात्र उद्या.
नाही आजच.
गुड्डू गेल्यावर.
टीका लाव त्याला.
गिफ्ट आणलंच नाही.
ए हा बघा कोण आहे. नमस्ते.
मित्रांनो, अरे बाबा आडवाच पकड, चापटा पण तुला.
त्यांना कमेंट मध्ये सांगायला सांग तू हे करू नको.
हे बघा मित्रांनो, भावाने केलेली शॉपिंग केलेली मित्रांनी, हे बघा भरपूर केलेले इकडं आम्हाला बघायला आणले.
असं फिरव, गोल गोल फिरव ना, गोल गोल गोल. हा असं, हा हा नाही भरपूर नाही,
अरे साईड हटव ना भाई, साईड हटव ना, कॅमेरा चालू आहे ना तर. हा तर हे बघा, हे शर्ट तुम्ही सांगा जेंट्स की लेडीज आहे.
पटकन पटकन सांगा बघा लवकर लवकर.
हे बघा पटकन, हे बघा इकडनं बघा, इकडनं बघा,
हात घाई करू
दाखवतच तिकडून सरळ.
इकडं बघा, व्हिडिओ कमाल, इकडं बघा कमाल. तुम्ही लेडीज आहे की जेंट्स आहे सांगा, कारण की ह्याच्यावर फक्त लिहिलेलं शर्ट.
कमेंट मध्ये सांगा, आम्ही डिस्क्लोज नाही करत आहे.
हा ह्याच्यावर काय फक्त शर्ट लिहिलंय. कमेंट करा, कमेंट करा, बघूया समजेल.
कुठला आहे जोडी
हे बघ फक्त साईज लिहिले रे, स्मॉल स्मॉल स्मॉल, बाकी काहीच नाही. बघू चल दुसरं दाखव. बघूया.
ए मला कुठे घेतोयस तू? असू दे की.
अरे ही तर मला पक्का लेडीज पॅन्ट वाटते आता.
लेडीज आहे, तुला बोलू नको ना, त्यांना ओळखू दे.
नाही मला वाटते बोललो, बघते नाही वाटत बोललो.
लूज फिट कार्गो पॅन्ट आहे ना. मी काय म्हणतो, यांना काय प्रॉब्लेम का एकदम लेडीज अँड जेंट्स?
अरे युनिसेक्शुअल असेल, कोणी पण वेअर करू शकतो.
हे बघा पॅन्ट बघा, पॅन्ट बघा, जब्या जब्या
आजकाल पोरे पोरांचे कपडे पोरी घालतात, म्हणून काय हे नाही करत. ए बुजगाव ना,
काय पॅन्ट आहे भाई. मला वाटतं पाण्यात मध्ये तू चालला ना, पाणी आपोआप साईड. काय बोलतो, नाही तर पाणी तरी खेचणार ही पॅन्ट.
मस्त जोक मार रे. आता तू माझं नाव घेतोय तिथं ते लोक ओळखून गेले की माझ्यासाठी आहेत ते.
काय बोला ना भाव.
ते टी शर्ट माझ्यासाठी नाही, टी शर्ट कोणासाठी ते ओळखा, पोरींचं का पोरांचं. नंतर फोटो आल्यावर ओळख.
भाव तू हे घालणार आहे, मला बघायचं आहे तू हे घातलं कसं दिसतंय.
आम्हाला समजलं लेंड्यासाठी,
उद्या सकाळी
हा तुझं बाई शेतामध्ये उभा करतात ना भात.
लेंड्यासाठी.
लय इन्सल्ट करतोय हा, लय इन्सल्ट करतोय. देतोय याला, घेतो बरोबर.
मस्त आहे, मस्त छान प्रकारे असे 2 कपडे घ्यायला या भावाने 2 तास लावले, शब्दच नाही माझ्याकडे.
गडी मार 2 तास म्हणजे एक टी शर्ट साठी 1 तास.
किती वाजता आलाय तू? 9 वाजता आलास.
किती वाजता आलो
हे किती वाजता आला?
मग चालायला एवढा 1 तास लागतो.
9. 9 वाजता आला.
आरसीटी पासून इथपर्यंत यायचंय.
9 वाजता
मग
मग आरसीटी पासून इथपर्यंत
म्हणजे एक टी शर्टला एक तास, एक पॅन्टला एक तास. वा.
अरे भाई तो सुटतो किती वाजता? त्याच्यापासून आरसीटी 5 मिनिटावर आहे.
5 मिनिटं नाही, 2 मिनिटावर.
2 मिनिटं घे, घे 2 मिनिटावर घे.
3 मिनिटं कमी झाली ना.
नड
हे नीट नीट करणार.
आई, याला काही इस्त्री बिस्त्रीची गरज नसते. हे ऐसा ऐसा झुक झुक झप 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 झप.
झापूक झुपूक बादशाह
ये हो गया. अरे बाबा याला इस्त्री नसते, असंच करतात.
असं करणार.
तुला काय वाटतं ते कॉलर वर दिसलं पाहिजे असं शर्ट आहे का ते?
बस का?
ते इस्त्रीवाला असतं. हा बघा हा आलाय, याच्या निमित्त आईस्क्रीम आलेलं आहे.
हा एकदा तरी आला माझा निमित्त. Gulab Jamun चा निमित्त माझा नव्हता, आईस्क्रीमचा आला.
<laughs> फायनली आईस्क्रीमचं निमित्त आलंय.
अरे चांगला बोला, चांगला बोला.
हा चांगल्या बोले.
सही पकडे.
त्याला मुसे खाले.
यांचं काहीतरी वेगळंच असतं. तर मित्रांनो आईस्क्रीम खाऊन करूया एंड.
नको घेऊ आता.
तर
तुला वाटत नाही आजची आईस्क्रीम छोटी आहे माझी बघ.
तुला ते भरलेलं भेटतं, तुला दरवेळेच आहे ते बघ, ते बघ.
वाव, क्या
तर मित्रांनो, दिवस 47 पण संपलेला आहे.
आईस्क्रीम खा रहा है, आईस्क्रीम खाने के लिए भाई.
तर ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी काय करा, <laughs> सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. सबस्क्राईब.
तो सबस्क्राईब बोलला पहिला.
तर भेट कोण?
चलता है, गलती सबसे होती है.
गुड्डे आपला. होते होते.
तर भेटूया उद्या.
मेरे को बोलने को तो आता नहीं तू.
हाँ.
काळजी घ्या. शुभरात्री.